नमस्कार मैत्रिणी, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. पैठणी साडीवरचा हा ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज पीसचे एका बाजूचे मी हे काट कट करून घेतलेत, तर त्याची आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर डिझाईन शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी वरच्या बाजूला अस्तर ठेवलेला आहे आणि त्याच्या खाली ब्लाऊज पीस आहे. तर बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची 16 आहे. इथे आपल्याला गळ्याची उंची टाकून घ्यायची 10.5 इंच आणि गळ्याची रुंदी घेतली आहे 2.5 इंच. तर बघा, इथे 2.5 इंच आपल्याला रुंदी घ्यायची आणि खाली पण 2.5च घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला हा चौकोनी बॉक्स आखून घ्यायचा आहे. इथे पहा, या पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. जेवढी ब्लाऊजची उंची आहे तेवढ्याच उंचीचा आपल्याला कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे आणि तो डबल फोल्ड करायचा आहे. आणि इथे पण आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची. तर बघा, गळ्याची उंची आहे 10.5 इंच आणि 2.5 इंच रुंदी आहे. तर असा आपल्याला चौकोनी बॉक्स आखून घ्यायचा आहे. आखून झाल्याच्या नंतर आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे बघा, इथे पानाचा आकार द्यायचा आहे. असे या पद्धतीने फक्त खालच्या बाजूला द्यायचा आहे. असं व्यवस्थित आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बाहेरच्या बाजूचा आकार द्यायचा आहे. बघा, असे डिझाईनचे आकार आपल्याला लगेच देता येत नाही, तर त्याची आपल्याला न्यूजपेपरवरती प्रॅक्टिस करायची आहे आणि नंतरच मग कॅनव्हास पेपरवर तो गळा आखून घ्यायचा आहे. ते पहा, माझी कशी प्रॅक्टिस झाली आहे म्हणून मी डायरेक्ट कॅनव्हास पेपरवरती आखते. तर बघा, या पद्धतीने आपल्याला आखायचं आहे. बघा, आपल्याला ते डार्क करून घ्यायचं आहे. खडूनी आखल्यामुळे आपल्याला ते दुसऱ्या बाजूने खडू उमटतो, ते दुसऱ्या बाजूने आपल्याला ते उमटायला सोपं जातं, म्हणून खडूनी परत डार्क करून घेतलंय. तर बघा, हेच आपल्याला अलीकडल्या बाजूला छापून घ्यायचंय. तर असा परत पलटून टाकायचं आणि बघा थोडं लाईट दिसतंय, त्याच्यावरती परत डार्क करायचंय. असं डार्क केल्यामुळे ते दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसतं, मग आपली डिझाईन तयार होते. तर पहा, या पद्धतीने आपल्याला ते डार्क करून घ्यायचंय.
तर पाहू शकता, हे पहा आपली डिझाईन तयार झाली आहे आणि दुसऱ्या बाजूला पण आपलं ते उमटलंय. त्यानंतर कॅनव्हास पेपर आपल्याला कात्रीने कट करून घ्यायचा आहे. जो जास्तीचा झालेला आहे तो कट करायचा आहे. डिझाईन आपल्याला व्यवस्थित कट करायची. इथे आपले कॅनव्हास पेपरवरती डिझाईन तयार झाली आहे. आता आपल्याला काटावर ठेवून डिझाईन तयार करायची. हे बघा काट आहेत आणि ते आपल्याला मधनं कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते आपल्याला असं जॉईंट देऊन घ्यायचा आहे. इथे आपला जॉईंट देऊन झालेला आहे. तर पहा, जॉईंट देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला ते उलट बाजूने कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे. तर बघा, ही उलट बाजू आहे. तर आधी आपल्याला चेक करायचं आहे की आपली डिझाईन व्यवस्थित बसते का. जर कमी पडत असेल तर त्या साईडला आपल्याला थोडासा काट जोडायचा. बघा, इथे थोडंसं बसत नाहीये म्हणून मी इथला काट काढून मी इथे जोडणार आहे. तर आपल्याला तिथे आधी जोडून घ्यायचं आहे. तर पाहू शकता ही सुलट बाजू आहे. तर आपल्याला इथे आधी व्यवस्थित खून करून घ्यायची आणि त्याच्यावरती आपल्याला ते काट जोडून घ्यायचा आहे. इथे आपला काट जोडून झालेला आहे. त्यानंतर आता हा कॅनव्हास पेपर व्यवस्थित ठेवायचा आहे आणि त्याला आपल्याला आधी हलू नये म्हणून मधनं शिलाई मारून घ्यायची किंवा मग इथे इस्त्री केली तरी चालते. तर बघा, इथे मी कडने शिलाई मारून घेतली आहे. अशी शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला पाव इंच कपडा सोडून उरलेला कपडा कट करायचा आहे. तर बघा, या पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. वरच्या बाजूचा पण उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. आणि हा जो आपण पाव इंच कपडा सोडलेला आहे त्याच्यावर असं फोल्ड करून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. इथे कात्रीने आपल्याला थोडंसं कट मारून घ्यायचं आहे.
डिझाईन जी आहे तिथे आपल्याला या पद्धतीने व्यवस्थित असा कॉर्नरला शिलाई मारायची, तिथला आकार बदलून द्यायचा नाही, आहे तसा आकार आला पाहिजे. तर हळू आपल्याला इथे शिलाई मारायची. इथे आपली शिलाई मारून झालेली आहे. तर पाहू शकता इथे जो आपण बॅक कट केलेला आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला पूर्ण अस्तर जोडून घ्यायचंय. अस्तर जोडताना गोळा होऊ नये याची काळजी घ्यायची. अस्तर जोडून झाल्याच्या नंतर गळ्याच्या रुंदीच्या मध्यभागी आपल्याला खूण करून घ्यायची, असे या पद्धतीने. याला पण आपल्याला अशी खूण करायची आहे. अशी खूण केल्यामुळे आपला पॅच व्यवस्थित बसेल, एका बाजूला सरकला जाणार नाही, त्यामुळे अशी खूण करून घ्यायची. आणि आपल्याला इथे पिना लावून घ्यायच्यात. असं व्यवस्थित आधी पॅच सेट करायचा आहे. आता आपल्याला शिलाई मारायची आहे. जशी आपण खडूनी खूण केली आहे त्यावरती शिलाई मारून घ्यायची. इथे आपली शिलाई मारून झाली आहे. जर आपल्याला इथे काही कमी जास्त वाटलं तर नंतर डबल शिलाई मारून घ्यायची आणि आपल्याला थोडासा कपडा सोडून मधला भाग कट करून घ्यायचा आहे. असे या पद्धतीने कट करायचा आहे आणि कात्रीने थोडंसं कट मारायचे. आणि आता आपल्याला ते सुलट करायचं आहे, म्हणजे असं पलटवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि याच्यावरती आता आपल्याला दाबशिलाई मारून घ्यायची. दाबशिलाई मारून झाल्याच्या नंतर बाहेरच्या बाजूने आपल्याला असं डिझाईन वरती शिलाई मारून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची.
शिलाई मारून झाल्याच्या नंतर आता आपल्याला त्या डिझाईनच्या बाहेरून आपल्याला गोल्डन कलरची लेस लावायची. लेस लावताना पण आपल्याला इथे व्यवस्थित जशी डिझाईन आहे तसंच आपल्याला लावायचं. इथे कॉर्नरला व्यवस्थित लावायची, बघा अशी फिरवून लावायची. लेस लावत असताना लेस ओढायची नाही, लूज सोडून लेस लावायची. तर पहा या पद्धतीने आपल्याला लेस लावायची. दुसऱ्या बाजूला पण आपल्याला याच पद्धतीने लेस लावून घ्यायची. इथे आपली डिझाईन तयार झाली आहे. पाहू शकता खूप छान अशी डिझाईन झाली आहे. त्यानंतर आपल्याला बॅकला टक्स मारून घ्यायचे. तर बघा इथे जास्तीचं झालेलं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचंय. आता आपल्याला बॅकला टक्स मारायचे. कमरेची पट्टी जोडून घ्यायची, त्याला दाब शिलाई मारायची, त्याला नंतर आपल्याला हात शिलाई करायची असते. मी असेच खूप सारे डिझाईनचे व्हिडिओ अपलोड केले आहेत आणि ब्लाऊजच्या ट्रेनिंगचे पण खूप व्हिडिओ अपलोड केले आहेत. जर तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचा असेल ते मला कमेंट करून सांगा, मी नक्की त्या विषयावर व्हिडिओ बनवेल. इथे आपली डिझाईन तयार झाली आहे, पाहू शकता. इथे मी हा मोठा पॅच पण लावलेला आहे आणि छोटा पण दाखवलेला आहे. ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पॅच लावू शकता किंवा कलरचा लावला तरी चालेल. कशी वाटली डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे डिझाईनचे व्हिडिओ शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.